Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा वीस नोव्हेंबर म्हणजेच गुरुवारी आहे कार्तिक अमावस्या. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी श्रीहरी विष्णू, भगवान शंकर, माता लक्ष्मी आणि गणेशाची विशेष पूजा केली जाते. पद्मपुराणात म्हटलं आहे की कार्तिक मासात केलेले एकच दान इतर सर्व मासातील शंभर दानाच्या बरोबर असतं. या दिवशी केलेले दीपदान, पितृतर्पण आणि ब्राह्मण भोजन हे सर्व पितरांना मोक्ष देणारे मानले जाते. तसेच या दिवशी गंगा, यमुना, गोदावरी, नर्मदा, कावेरी अशा तीर्थांवर स्नान केल्याने जन्मजन्मांतरीचे पापे नष्ट होतात. धार्मिक मान्यतानुसार अमावास्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि जर तुम्ही या दिवशी पितरांसाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध केली तर त्यामुळे ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देत असतात. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील अमावस्या ही एकोणीस नोव्हेंबर म्हणजेच बुधवारी सकाळी नऊ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच वीस नोव्हेंबरला गुरुवारी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि उदयतिथीनुसार कार्तिक अमावस्या ही गुरुवारी साजरी केली जाणार आहे. पण ही दर्श अमावस्या असल्यामुळे तुम्ही ज्या सेवा आहेत त्या बुधवारी किंवा गुरुवारी या दोन्हीही दिवस करू शकतात. तसेच उपाय देखील या दोन्ही दिवस तुम्ही करू शकतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण फलदायी ठरते. या दिवशी व्रत केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतातच, पण कुंडलीत असणारा कालसर्प दोष आणि शनिदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. या दिवशी पितृसूक्त आणि पितृस्तोत्राचे पठण करावे. तसेच अमावास्येच्या दिवशी प्रदोष काळात शिवलिंगावर जल अर्पण करून बेलपत्र अर्पण केल्याने महादेवांची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या दिवशी रात्री लक्ष्मीपूजन केल्याने धनप्राप्तीचे योग जुळून येतात. तसेच भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व कामात यश मिळते आणि बिघडलेली कामेही मार्गी लागतात. या दिवशी ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी स्नान करून त्यांच्या पूर्वजांसाठी नैवेद्य अर्पण करावा. अमावास्येच्या दिवशी पितृचालिसा न चुकता वाचावी. तसेच संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि पिंपळाच्या झाडाला पाच किंवा सात वेळा प्रदक्षिणा घालावी. या दिवशी गाय, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांसाठी आवर्जून आपल्याला नैवेद्य सुद्धा ठेवायचं. असं केल्यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात. ही दर्श अमावस्या असल्यामुळे हे जे उपाय आहेत ते तुम्ही एकोणीस नोव्हेंबर आणि वीस नोव्हेंबर या दोन्ही दिवशी करू शकतात. आणि म्हणूनच आपल्याला कार्तिक अमावास्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांवर कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, विघ्न दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. ते जर तुमची लहान मुलं भरपूर चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? त्या त्या निर्माण होतात दोषामुळे. दोष म्हणजे काय? जर आपल्या किंवा आपल्या मुलांना नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असेल, घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा या प्रकारच्या समस्या आपल्या मुलांच्या जीवनामध्ये उद्भवत असतात. आणि अमावास्या अशी ही तिथी, या तिथीला जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळणार आहे. जेव्हा आपल्या घरातील लहान मुलं अचानक आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नसेल, तर आपल्या घरातील वडीलधारी माणसं म्हणतात की त्यांना नजरही लागलेली आहे. वास्तुशास्त्रासोबतच ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा नजर लागणे आणि नजर काढणे याला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. ज्योतिषशास्त्रात नजर लागणे हे नकारात्मक शक्तींशी संबंधित आहे. आपल्यापैकी बहुतेक लोकांसोबत हा प्रकार घडतो. तुमचं सगळं चांगलं चाललेलं असताना अचानक दिवस फिरल्यासारखे वाटू लागणे, घरात सततची भांडणं होतात, घरात अचानक आजारपण येतं, घरातील लहान मुलं किरकिर करतात, अचानक घरामध्ये खर्च वाढतो, अचानक शेजारी विरोधात जाणं, एक प्रकारचा थकवा जाणवणं, सतत डोकं जड होतंय असं जाणवणं, डोळ्याखाली काळी वर्तुळे वाढणं, झोप उडणं, तसेच ठरलेल्या कामामध्ये अडथळे येणं, अशा प्रकारच्या समस्या उद्भवल्याने आपल्या मनामध्ये असा विचार येतो की हे कशामुळे घडतंय, तर हे वास्तुदोषामुळे किंवा नजरदोषामुळे सुद्धा घडू शकतं. यंदा कार्तिक अमावस्या ही दोन दिवसात आलेली आहे, म्हणजे एकोणीस नोव्हेंबरला कार्तिक अमावास्येचा प्रारंभ होत आहे, तर वीस नोव्हेंबरला कार्तिक अमावस्या समाप्त होणार आहेत. म्हणून हे जे पण उपाय आहेत ते तुम्ही अगदी दोन्हीही दिवस करू शकतात. तर आपल्याला काय करायचं, हा उपाय संध्याकाळी सहा वाजल्यानंतर करायचा आहे, कारण हा एक प्रकारचा उतारा आहे आणि उतारा हा नेहमी दिवस मावळल्यानंतरच केला जातो. हा उपाय आपण संध्याकाळी सहा वाजल्यापासून अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण हा दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो. कणिक घट्ट मळायचा आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला कापसाची वातही टाकायची नाही. काळ्या रंगाचा जो कॉटनचा धागा असतो, जो आपण मुलांच्या हातामध्ये किंवा पायामध्ये किंवा गळ्यामध्ये बांधतो, त्या धाग्याची वात जी आहे ती आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता या दिव्यामध्ये आपण रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतो तेच टाकायचं आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला दोन लाल मिरच्यासुद्धा टाकायच्या आहेत. ज्या मिरच्या आपण टाकणार त्या देठासकट असाव्या. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा टाकायची आहे. या उपायामध्ये आपल्याला पिवळी मोहरीच वापरायची आहे, चुकूनही आपल्याला काळ्या रंगाची मोहरीही टाकायची नाही आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला सहज ही पिवळी मोहरी जी आहे ती भेटून जाईल. अशा रीतीने आपल्याला दिवा हा तयार करून घ्यायचा. आता मुलांना आपल्याला पाटावर बसवायचं, बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही अशा रीतीने आपल्याला बसवायचं आहे. आणि त्यानंतर मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत गोल गोलाकारमध्ये, म्हणजे ज्याप्रमाणे घ-, घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे आपल्याला हा दिवा जो आहे तो सात वेळा गोलाकारमध्ये उतरवायचं. उतरवताना आपल्याला ओम श्री गुरुदेव दत्त नमो नमः किंवा नवार्णव मंत्राचा जप हा करायचा आहे. एकदा मुलांवरनं हा दिवा उतरवला की आपल्याला लगेचच घराच्या बाहेर यायचं आहे आणि अशा ठिकाणी ठेवायचं आहे. म्हणजे तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवू शकतात किंवा रस्त्याच्या कडेला ठेवायचं. फक्त ठेवताना काळजी एवढी घ्यायची की त्याच्यावर कोणाचा पायही पडला नाही पाहिजे, कारण आपल्या मुलांच्या मध्ये असणारे जे दोष आहेत ते आपण घराच्या बाहेर काढून टाकलेत आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक दिवा हा तयार करायचा. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळा दिवा हा तयार करायचा. एका मुलावरनं उतरवलेला जो दिवा आहे तो तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. अमावास्येच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा तर नष्ट होतेच होते, पण आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.